पाहूयात पुढची बातमी. वेव्हज् परिषदेत भारतीय संगीताचा प्रवास आता उलगडून दाखवण्यात आलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आतापर्यंतचा हा वारसा या परिषदेमध्ये जपण्यात आलेला आहे. आपण पाहतोय एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आतापर्यंतचा भारतीय संगीताचा अत्यंत समृद्ध असा वारसा यात जपण्यात आलेला आहे. तर यात आतापर्यंत गायकांनी गायलेली गाणी आपण ऐकू शकतो. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
भारत पॅव्हेलियन आणि सूचना एवं प्रसारण मंत्रालयातर्फे भारतातल्या ऐतिहासिक ज्या गोष्टींचा ठेवा आहे तो या प्रदर्शनात दा-, ठेवण्यात आला आहे. आपण पाहू शकतो माझ्या मागे जे आहे ते भारतातलं ऐतिहासिक जे, अ, लोकसंगीत असेल, फोक सॉंग्स असतील आणि आत्ता ज्या दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या आहेत त्या संगीताचा ठेवा आहे तो या ठिकाणी, अ, आपल्याला ऐकायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहे ती, अ, भार-, भारत आत्तापर्यंत जी संगीतातली, अ, जी जुनी, अ, वाद्य आहेत ती या ठिकाणी, अ, दाखवण्यात आली आहे, ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आपण हे पाहू शकतो, अ, या ठिकाणी, अ, जे ते, अ, पूर्ण, अ, संगीताचं, अ, आत्तापर्यंतचं इतिहासातलं सर्व, अ, ज्या गोष्टी आहेत त्या इथे आपल्याला अनुभवते, अनुभवता येणार आहेत. अ, या ठिकाणी आपण पाहू शकतो की फोक सॉंग्स असतील, अ, सांस्कृतिक, अ, जी जो ठेवा आहे तो या प्रदर्शनात, अ, ते दाखवण्यात आला आहे. अ, तुम्ही पाहू शकता जे, अ, पुराणात आपण पाह-, पाहायचो की जी लोकं गाणी ऐकायची ती गाणी ऐकण्यासाठी या वाद्यात या यं-, अ, स-, अ, म्युझिकल, अ, इन्स्ट्रुमेंटचा, अ, वापर केला जात होता, तोही इथे ठेवण्यात आला आहे. अ, महत्त्वाचं जर पाहिलं तर आकाशवाणी जी आपण पाहू शकतो पहिल्यातली लोकं आहेत ती या मार्फत जे आहे ते आपलं स्वतःचं मनोरंजन करायची. एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणपन्नास, अ, आणि आत्तापर्यंतचं दोन हजार चौदापर्यंतचं जे आहे ते याच्यामध्ये पूर्ण ऐतिहासिक, अ, जे आहे ते सगळं दाखवण्यात आलं आहे. अ, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर, अ, एकोणीसशे पंचवीसपासून जे आहे ते एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत, त्यानंतर, अ, एकोणीसशे, अ, जे आहे ते ह्या सगळ्या गो-, गाण्यांचा जो एक ठेवा आहे तो या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.